जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं मी मधुरा जाधव स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातलं नंबर वन असे आपल्या या tikkar marathi YouTube चॅनलवर. आजचा तुम्ही थंबनेल पाहिलं असेल काय आहे ते, बरोबर? डिस्क्रिप्शन मध्ये पण वाचलं असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर आपण एक चोवीस तासांचं व्यवस्थित नियोजन पाहणार आहोत, एक Perfect नियोजन ज्यामध्ये तुम्ही लेखी, Ground आणि दररोजच्या घटना, चालू घडामोडी वाला करंट अफेअर नाही, जे तुम्ही दररोज करता, ज्या गोष्टी जेवण वगैरे झालं, मोबाईल पाहणं, टीव्ही पाहणं, या सगळ्यांचा ताळमेळ बनवून तुमच्यासाठी एक चोवीस तासाचं नियोजन आणलेलं आहे. पुन्हा सांगून देते, आधीचा व्हिडिओ मी तुम्हाला एक सांगितलं आहे की फर्स्ट अटेम्प्ट मध्ये कसं पास पास व्हायचं आहे आणि त्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला एक चोवीस तासाचं नियोजन देणार आहे. बरं, या नियोजनामध्ये मी असं टाइम टेबल ठेवलेलं आहे की ज्यामध्ये त्याचा सगळ्यांना उपयोग होईल. आता एकच गोष्ट सांगेल, जे लोक जॉब करतायत, आठ तासाचा जॉब आहे, किती तासाचा जॉब आहे, त्याबद्दल मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे. आता स्टार्टिंगला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झोपेतनं उठल्यापासून सकाळी, त्यानंतर Ground, सगळ्या विषयाचा परिपूर्ण अभ्यास, सगळ्या विषयांचा तुम्ही परिपूर्ण केलेला सराव, प्लस रात्रीचं जेवण, थोडंफार टंगळ, त्याच्यानंतर दुपारचं म्हणजे संध्याकाळचं देखील Ground, टंगळ मंगळ सुद्धा त्याच्यामध्ये आहे, प्लस तुमची पुरे पुरेपूर झोप होईल असं सगळं टाइम टेबल आहे. आता बरेच जण म्हणतात जर आपल्याला स्वप्न पूर्ण करायचे असेल तर झोप विसरायला लागतं, पण झोपलंच नाही तर स्वप्न दिसणार कसं, आणि स्वप्न दिसलं नाही तर पूर्ण होणार कसं, है ना. त्याच्यासाठी प्रत्येक मनुष्याला, आपण मोठं झालेलो आहोत, प्रत्येक मनुष्याला सात तासाची झोप हवीच. मग आपल्याकडे सात तास गेल्यानंतर खूप तास उरतात, उरतात की नाही? मग चोवीस मध्ये तुम्ही सात तास घालून टाका, तुमच्याकडे सतरा तास आहेत. त्या सतरा तासाचं अगदी व्यवस्थित आपण टाइम टेबलला सुरुवात करूयात, Ground प्लस लेखी प्लस दररोजच्या घटना. हम्म व्हिडिओला सुरुवात करते, पण त्याआधी या व्हिडिओला लाईक हवेत आणि शेअर हवेत आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला. लास्ट व्हिडिओला तुमचा प्रतिसाद खूप छान होता, त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ हवा आहे हे सांगितलं तरी खूप छान वाटेल, आवडेलच मला बनवायला. ठीक आहे, चला श्री गणेशाय नमः म्हणूयात आणि सुरुवात करूयात आपण आपल्या दैनंदिन घटनाला. सगळ्यात पहिले झोपेपासून सुरुवात करायची नाहीये, सकाळी उठल्यापासून सुरुवात करायची. गुड मॉर्निंग म्हणायचंय, सकाळी उठलो की तुम्हाला सकारात्मक वाटतंय, कसं वाटतंय, हे सगळं तुमच्यावर डिपेंड आहे. मी एक असं साधारण टाइम टेबल जे बनवते ते टेंटेटिव्ह आहे, ते तुम्ही तुमच्या पद्धतीने सेट करू शकता. यामध्ये मी तुम्हाला सहा ते साडेसहा तासाचं टाइम टेबल देते अभ्यासाचं, या व्यतिरिक्त चार ते पाच तासाचा ग्राउंडचं टाइम टेबल आहे तुमचं. आता मी जे टाइम टेबल बनवलं आहे ते फ्लेक्झिबल आहे, ओके, त्याच्यामध्ये कुठलंही एकदम स्ट्रिक्टपणा नाही. तुमचं टाइम टेबल सकाळी सहाला उठणार, सहा ते सात आवरणार, नाही चालत हो मॅडम. पाचला उठणार, पाच ते सहा आवरणार, सहा ते नऊ कुठे जाणार? Ground ला जाणार. नऊला येणार, नऊ ते दहा एका विषयाचा अभ्यास करणार, दहा ते अकरा एक विषयाचा अभ्यास करणार, दोन तासाचा अभ्यास झाला माझा. मग अकरा ते बारा अजून एका विषयाचा अभ्यास करू शकतो, किंवा नऊ ते साडेदहा दीड तासाचा एकदा अभ्यास केला, मग साडेदहा ते बारा किंवा साडेबारा अभ्यास केला, मग बारा वाजता जेवलो, बारा ते एक जेवण वगैरे झालं, थोडीशी डुलकी घेतली, मग एक ते अडीच असा तासाचा अभ्यास केला, मग परत अडीच ते चार तासाचा अभ्यास केला, मग पुन्हा चार चार वाजता किंवा पाच वाजता Ground ला गेलो, सात वाजता आलो. हे असतं तुमचं टाइम टेबल. मग ह्या टाइम टेबलमध्ये तुम्ही शंका कुशंकाला कधी जाणार? वॉशरूम, तहान लागते आपल्याला, हो ना, त्याच्यानंतर भूक लागते आपल्याला, फोन येतो आपल्याला, कधीतरी क्रिकेटचा स्कोअर बघायचा असतो आपल्याला, इंस्टाग्राम पाहायचं असतं, टेलिग्राम पाहायचं असतं, व्हॉट्सअप पाहायचं असतं, युट्यूबचे चॅनल्स पाहायचे असतात, बऱ्याचशा काही गोष्टी असतात ना. तर टाइम टेबल बनवताना असं cut to cut time table बनवलं तर आयुष्यात कधीच फॉलो होणार नाही, नाहीच होत. एक दोन दिवस कराल रे फार फार तर, त्याच्यानंतर ते नाही करणार. नव्याच्या नऊ दिवस हे पण जास्त झाले, नव्याच्या नऊ दिवस ही जी म्हण आहे ना ती पण जास्त होते टाइम टेबल फॉलो करायला. मग मी जे टाइम टेबल देत आहे ते टाइम टेबल जर तुम्ही वीस तारखेपासून फॉलो केलं, वीस किंवा एकवीस, तर एक एप्रिल पासून तुम्ही एकदम Perfect फॉलो करू शकता. एक दहा दिवस लागेल सवय व्हायला, आठ दिवस समजून घ्या. आठ दिवस आपल्याला कुठल्याही व्यक्तीची, कुठल्याही अं, जे काही घडामोडी होतात त्याची सवय होऊन जाते. एखादी व्यक्ती येतीये जातीये किंवा एखादी घटना आपल्यासोबत घडतीये तर ह्या, किंवा आपण एखादी नवीन गोष्ट काहीतरी ट्राय करतोय, तर हे सगळं आपल्या अंगवळणी पडायला आणि आपल्याला सवय व्हायला आठ दिवसाचा कालावधी द्यावा लागतो किंवा एकवीस दिवसांचा द्यावा लागतो. हम्म आपल्याकडे एकवीस दिवस नाहीये, तर आठ दिवसामध्ये आपण ते फॉलो करणार आहोत. सगळ्यात आधी सकाळी तुम्ही कितीही वाजता उठा, पाच वाजता उठा, पाच ते साडेसहा साडेपाच वाजेपर्यंत तुम्ही तुमचं दैनंदिन काम आवरून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या. Ground ला जायच्या आधी हम्म जे काही काही खायचं वगैरे आहे, पाणी प्यायचंय, ग्रीन टी प्यायची आहे, चहा प्यायचा आहे, कॉफी प्यायची आहे, चणे वगैरे खायचे, गरम पाणी प्यायचंय, लिंबू पाणी प्यायचंय, काय आहे ते अर्ध्या तासामध्ये करून घ्यायचंय. हम्म साडेपाच वाजल्यापासनं, सकाळच्या साडेपाच वाजल्यापासनं साडेआठ वाजेपर्यंत तुम्ही असाल Ground वर. आता कुठल्याही व्यक्तीला तीन तासाचं Ground खूप होतं. साडेसहा, साडेसात, साडेआठ, दोन तासाचं Ground च खरं तर खूप आहे. भरती जवळ आहे म्हणून मी तीन तासाचं Ground दिले. याच्यावर जर तुम्ही Ground करत असाल आणि तरीही तुम्ही आउट ऑफ वाढत नसाल किंवा पंचेचाळीस प्लस येत नसेल तर तुम्ही Ground वर करणारी मेहनत ही निव्वळ पाण्यासारखी झाली आहे.
फक्त वाहत चालली आहे ती, है ना. प्रेम ओतू जातं त्या पद्धतीने ते फक्त ओतू चाललेलं आहे, त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. ग्राउंडवर जेवढी मदत, जेवढी मेहनत करताय, जेवढे तास करताय तेवढे व्यवस्थित करा. टाइमपास करायची वेळ नाहीये, नाही तर फुटबॉल खेळणार, व्हिडिओ काढणार, शॉर्ट व्हिडिओ काढणार, या सगळ्या गोष्टीमध्ये ओव्हर टाइमपास करणार. पाच ते साडेआठ झालं. त्यानंतर घरी वगैरे यायला साडेआठ ते नऊचा टायमिंग मी ठेवलेला आहे. ठीक आहे. आता कट टू कट तुम्ही तीन तासच Ground कराल असं काही नाही, तुम्ही लवकर येऊ शकता ग्राउंडवरनं जर तुमचं लवकर आवरलं असेल ते. तर नऊ ते दहा मध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे जीकेचा. आता काय काय एकच तास दिले तुम्हाला, पूर्ण टाइम टेबल एकदा मला देऊ द्या, मग तुम्हाला सांगते. नऊ ते दहा जीके किंवा जीएस चा अभ्यास केला तुम्ही तर दहा ते साडे दहा मध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे तो म्हणजे चालू घडामोडी, ज्याला तुम्ही करंट अफेअर म्हणता, सी ए, हो ना. आता करंट अफेअर किती महिन्याचे करावे, कसे करावे, तर करंट अफेअर करताना नेहमी मागे जी परीक्षा झाली असेल त्या परीक्षेपासून पासूनचे करंट अफेअर करायचे. आता आपली मे मध्ये परीक्षा झाली मागे, हो ना, एप्रिल मे मध्ये परीक्षा झाल्यानंतर तिथून आपल्याला करंट अफेअरला सुरुवात करायची. एक एक वर्षाचं करंट अफेअर तुम्ही फार फार तर करायचं आहे. करंट अफेअर करताना आपल्याला येणारे प्रश्न हे प्रश्न उत्तरांच्या स्वरूपात येतात हे माहिती आहे, त्यामुळे करंट अफेअरला अर्धा तास पण खूप होतो. पंधरा मिनिटाचा जर तुम्ही करंट अफेअर धरलात की अर्ध्या दिव अर्ध्या महिन्याचा एका दिवसात जमू शकतं किंवा दहा दिवसांचा एका दिवसात फक्त प्रश्न उत्तरं व्हायचे आहेत आपल्याला करंट अफेअरचे. मग आता नऊ ते साडे दहाचा कालावधी झाला तुमचा अभ्यासाचा, बरोबर आहे. किती तास अभ्यास झाला तुमचा इथे? दीड तास अभ्यास झाला आहे. आता साडेदहा ते अकरा लगेच मी लागून तुम्हाला अभ्यास देणार नाही. साडेदहा ते अकरा मध्ये पुन्हा मोबाईल पाहायचा आहे, नाश्ता करायचा आहे, जेवण करायचंय, तहान लागली आहे, वॉशरूमला जायचंय, कुठे बाहेर फिरायला जायचंय, टीव्ही पाहायचंय, बातम्या पाहायच्या, या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या. मग आता तुम्हाला वेळ देते मी अकरा ते बारा मध्ये बुद्धिमत्ताचा अभ्यास करायचा आहे. लक्षात असू द्या, पुढे बुद्धिमत्ताचा एखादी कन्सेप्ट पाहायची आहे, प्रश्न उत्तर सोडायची आणि लगेच बारा ते साडेबारा मध्ये अर्ध्या तासामध्ये बुद्धिमत्ताचं पंचवीस प्रश्न सोडवायचे लगेच. ठीक आहे. या तर तुम्ही ज्या टॉपिक वरचा अभ्यास करताय त्या टॉपिक वरचे सोडवा. जर तुम्ही मिक्स रॅन्डम अभ्यास करत असाल तर तुम्ही रॅन्डम प्रश्न सोडवा. आता प्रश्न सोडवायचे असेल तर आपला ठोकळा आहे, ठीक आहे, नाहीतर पीवायक्यू उचला सरळ सरळ, ज्यामध्ये तुम्हाला मिक्स प्रश्न असतील.
मग आता अकरा ते बारा अभ्यास झाला, बारा ते साडेबारा त्यावर प्रश्न उत्तर सोडवून झाले की मग झाला माझा पुन्हा दीड तासाचा अभ्यास. तीन तासाचा अभ्यास मी कव्हर केला साडेबारा पर्यंत. अकरा वाजता आपलं लेक्चरही असतं, लेक्चर जरी केलं तरीही चालेल, त्यावर सुद्धा पी वाय क्यू चालू आहेत किंवा मिक्स प्रश्न चालू आहेत किंवा टॉपिक वाईज प्रश्न चालू आहेत. टॉपिक वाईज प्रश्न झाले की तुम्ही त्या टॉपिकवर अजून स्वतःहून प्रश्न सोडवून पाहू शकता. ठीक आहे, हे झालं पाच ते साडेबारा पर्यंतचं टाइम टेबल. याच्यानंतर जेवायचं कधी, है ना, मग पुन्हा साडेबारा वाजल्यापासनं दीड वाजेपर्यंत तुमच्याकडे स्वतःचा पुरेसा वेळ आहे. त्यामध्ये जेवण करा, छोटीशी एक पॉवर नॅप घ्या जिला झोप म्हणतात. दहा ते पंधरा मिनिटाची हवी, नाही तर कुंभकर्णासारखा आम्ही झोपणार अर्धा आणि एक तास, त्याला गरज नाही. पॉवर नॅप हवा. पॉवर नॅप म्हणजे तो दहा ते पंधरा मिनिटाचा असतो, ज्यामध्ये विचार करायचे नसतात, काहीच नाही, अगदी शांत मनाने फक्त जेवढं शांत होता येईल, जेवढं शांत डोकं ठेवता येईल तेवढं ठेवायचंय, जेवढी एनर्जी सेव्ह करता येईल तेवढं, एक प्रकारे मेडिटेशन म्हणू शकता. जेवण झाली म्हणजे तुम्ही काही करा, झोप बघा, तुम्ही इन्स्टा बघा, हा ना, मग तुम्ही व्हॉट्सअप बघा, जे तुम्हाला बघायचंय. मी इथे सोशल मीडिया लिहिते किंवा टीव्ही पण लिहिता येईल, तुम्हाला जे आवडत असेल ना ते करा. बघा परीक्षा जवळ आली आहे म्हणून इन्स्टा बंद करणार, टीव्ही नाही पाहणार, या सगळे चोचले असतात, फक्त आणि फक्त चोचले असतात. ते बंद जरी असेल तरी आपल्या मनामध्ये चालू असतं इन्स्टावर काय चालू असेल, हो ना. आपल्याकडे नसेल तर आपण आईच्या मोबाईलमधनं जाऊन पाहणार, नसेल तर भाऊ बहिणीच्या मोबाईलमध्ये जाऊन पाहणार, पण पाहणारच. त्यामुळे सगळ्या गोष्टी पूर्णतः बंद करून आपल्यावर रिस्ट्रिक्शन आणल्यापेक्षा त्या कंट्रोलमध्ये करायच्या आहेत. तुम्हाला माहितीये, हातात जर तांदूळ भरून ठेवले तर ते कधी ना कधी सुटतातच. सेम आपल्यावर बळजबरी करायची नाही. मी तुम्हाला सांगितले, आपल्याला मागे खेचणार आपणच, आपल्यावर बळजबरी करणारे आपणच, आपल्याला घडणार नाही त्या गोष्टी पण बळजबरी स्वतःवर लादणारे पण आपणच, है ना. आपल्याला पुढे नेणारे पण आपण स्वतःच आहोत, आपल्याला मागे खेचणारे सुद्धा आपण स्वतःच आहोत, कारण की एक माणूस एक प्राणी आहे, त्यामुळे आपण कारण शोधतो. ठीक आहे, मग आता आपल्याला जे जे आवडतं त्या गोष्टी देखील करायच्या आहेत. साडेबारा ते दोन वाजेपर्यंत तुमच्याकडे टायमिंग आहे. मी डायरेक्ट दोन वाजताचा टायमिंग देते. पुन्हा दोन ते तीन मध्ये खूप झोप येते असते मॅडम, इथं झोप घेतली तरी झोप येते. जेव्हा झोप येते ना तेव्हा अशा विषय निवडायचा जो झोप उडवेल. गणित, गणितामुळे काय उडवणार, झोप उडणार. ठीक आहे, गणिताचा एखादा टॉपिक घ्या, त्यावर प्रश्न सोडवा आणि लगेच ते झालं की तीन ते साडेतीन तास त्याच्यावर प्रश्न सोडवा.
आता पुन्हा तुम्हाला जर प्रश्न सोडवायला इथे वेळ नसेल, दीड तास जर तुमचा इथे सलग गेला, इथे तुमचा दीड तास सलग गेला, चालेल, प्रश्न उत्तरांसाठी अजून वेळ आहे आपल्याकडे. चला इथे तुम्ही दीड तास अभ्यास करून घेतला. आता पुढचं थोडंसं कट टू कट टायमिंग देते. साडेतीन झालं की एकतर पावणे चार वाजता बसा किंवा चार वाजता बसा. चार ते पाच या टाइम टेबल मध्ये तुम्हाला मराठीचा अभ्यास करायचा आहे. तुम्हाला जे आवडेल टॉपिक वाईज करा किंवा मिक्स करा. मराठीचे पण जास्तीत जास्त आपण प्रश्न सोडवले, एखादी कन्सेप्ट पाहिली त्यावर प्रश्न सोडवले की ते योग्य पडतं. आता पुन्हा ज्यांना Ground ला जायचंय त्यांनी Ground ला जा. Ground चा टायमिंग प्रत्येकाचा वेगवेगळा असेल, कोणाचा पाच असेल, कोणाचा सहा असेल, कोणाचा साडेपाच असेल. तर साडेपाच असेल तर चार ते साडेपाच अभ्यास करा, किंवा मी इथे सांगते चार ते पाचच मराठीचा अभ्यास करा. त्यानंतर तुम्ही साडेपाचला Ground वर जाताय, साडेपाच ते साडेसात तुम्ही पुन्हा जाताय Ground ला, तुम्ही पुन्हा जाताय Ground ला. आता तिकडनं आलात समजा आठ वाजले किंवा साडेपाच ते साडेसहा एकच तास जाते किंवा सात जाते. मी आता साडेसात नाही घेत, मी सातच घेते हवं तर. आता तुम्हाला मागे पुढे कमी जास्त तुम्हाला माहिती, अंधाराचा पण आता उशिराच होतोय, मग काही जण सात वाजता, सातला Ground संपलं तरी घरी यायला साडेसात, थोडं फ्रेश वगैरे व्हायला टाइम जाणार, मग तुम्ही जेवणार हा ना. मग आपण धरूयात एक साडेसात वाजल्यापासनं ते साडेआठ वाजेपर्यंत पुन्हा तुमचं जेवण आहे, नाश्ता आहे, फ्रेश होणं आहे, पुन्हा त्या सगळ्या गोष्टी घडल्या झालं की आता तुम्ही पुन्हा अभ्यासाला बसाल. काय अभ्यास करणार तर नऊ ते साडेनऊ मध्ये तुम्हाला जी के चे पी वाय क्यू करायचे आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पंचवीस प्रश्न करायचे आहेत तुम्हाला जी के चे. कधी? नऊ ते साडेनऊ. ह्याला थोडंसं बाजू मागे लिहून टाकते, इथे लिहिते, हम्म सॉरी, नऊ ते साडेनऊ आपण केले आहेत जी के चे पी वाय क्यू, अर्धा तासाचं झालं. आणि पुन्हा साडेनऊ ते दहा जर तुम्हाला वाटलं मराठी ग्रामरच्या पी प्रश्नांचा सराव तिथे झाला नाही तर इथे करा, तिथे जर ऍडजस्ट होत असेल तर तिथेच करा. हम्म म्हणजे Ground चा टायमिंग जर तुमचा सहा ते सात असेल तर इथे चार ते साडेपाच तासाचा वेळ घेतला तरी देखील चालेल. आता हे जे टाइम टेबल मी बनवलंय ना, हे जस्ट असं बनवून ठेवलंय की तुम्ही याच्यामध्ये स्वतःच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. ठीक आहे, मी फक्त तुम्हाला बनवून दिलेलं आहे. मग आता झालं ना, मग आता दहा किंवा साडेदहा वाजल्यापासून दहा ते पाच वाजेपर्यंत एक शांत झोप घ्यायची आहे. दहा ते पाच मध्ये किती तासाची झोप येते? अकरा, बारा, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच सात तासाची झोप झाली.
Ground तीन आणि दोन, एक साडेचार पाच तासाचं Ground झालं समजा. हम्म अभ्यास दीड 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 तीन, एक साडेचार साडेपाच, एक सहा साडेसहा तासाचा मी तुम्हाला अभ्यास दिला आहे, हो ना. त्यानंतर बघा तुम्ही जर असं करा काउंट, सहा तासाचा अभ्यास झालं, सात तासाची झोप झाली, तेरा तास झाले. त्या तेरा तासानंतर पाच तास तुमचे झाले ग्राउंडचे, तेरा आणि पाच झाले अठरा तास. तरी तुमच्याकडे सहा तास आहे. कशासाठी? तर तुमच्या कामासाठी. झोप घ्यायची आहे, मोबाईल पाहायचा आहे, टीव्ही पाहायचं आहे, मित्रांसोबत जायचं, आईचं घरी काही काम करायचं, आईला घरात मदत करायची आहे, स्वतःसाठी काहीतरी गोष्टी करायच्या आहेत, स्वतःच्या ज्या काही हॉबीज म्हणतो ज्याला आपण, आवड आवड जोपायची आहे, या जोपासायची आहे, या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर मॅडम तुम्ही सहा तासाचाच टाइम टेबल दिले, आम्हाला आठ तास अभ्यास करायचा आहे. आठ तास अभ्यास करा. पोलीस भरतीला आठ तासाचा अभ्यास पुरेसा होतो, सहा तासाचा अभ्यास देखील पुरेसा होतो जर तुम्ही तो करणारे अभ्यास क्वालिटी करत असाल तर. सारखं उठबस उठबस करून जर अभ्यास करत असाल तर त्याचा काही उपयोग होत नाही. ओके, अभ्यासाला बसलायत की नो डिस्टर्ब, नो विचार असा अभ्यास करायचा आहे की डोक्यामध्ये नवीन विचार नाही यायला पाहिजे. अभ्यासाचा तर अभ्यासच. आणि अंगवळणी असा अशी ही टाइम टेबल अशी लागली पाहिजे ना अंगवळणी की एक दिवस अभ्यास नाही झाला ना की जसं आपल्याला कंटाळा येतो किंवा जसं आपल्याला वाटतं अरे यार आज जेवलं नाहीये तर कसं तरी होतंय, तर अशी भूक पाहिजे ना अभ्यासाची की अभ्यास नाही झाला तर कसं तरी झालं पाहिजे. आपण अभ्यासाला नेहमी सेकंडरी ठेवतो, दुसऱ्या पोझिशनवर ठेवतो, म्हणून आपलं स्वप्न हे दुसऱ्या पोझिशनवर जातं. करणारी मेहनत, करणारा अभ्यास हा त्याला प्रायोरिटी द्या. कान बरं आपलं स्वप्न प्रायोरिटीवर नाही येणार, विचार करून पहा एकदा. बरं हे झालं, ठीक आहे, सहा तासाचा अभ्यास. आता तुमची जेव्हा इच्छा होते की आठ तासाचा अभ्यास करायचा, मग मी प्रत्येक विषय दोन दोन तास घ्यायचा का? मी म्हणेल लगेच नका घेऊ. हे टाइम टेबल तुम्ही एप्रिलला फॉलो करायचंय. एप्रिलमध्ये दर दिवशी जर तुम्ही दोन दोन तीन तीन मिनिटं एक्स्ट्रा अभ्यास केला, जर तुम्ही पाहत असाल तर मी प्रत्येक टाइम टेबलमध्ये अर्धा अर्धा तास अर्धा अर्धा तासाचा गॅप ठेवला आहे. हे तुम्ही दोनचं पावणे दोन शिफ्ट करू शकता, मग इथे सव्वा तीन होईल, मग इथे चार, म्हणजे प्रत्येक मध्ये जर पाहिलं साडेपाच ते साडेआठ नंतर नऊ, अर्धा तास गॅप, अर्धा तास गॅप, साडेबारा नंतर तर दोन ला तुमच्याकडे बराच गॅप आहे, हो ना. कारण एक तास कोणी जेवत नाही असं पण म्हटलं तर, जेवता जेवता आपण मोबाईल पाहतो, जेवता जेवता आपण टीव्ही पाहतो, है ना. प्रत्येक गोष्टीमध्ये मी अर्धा अर्धा तासाचा टायमिंग टाइम जो आहे तो ठेवला आहे तुमच्यासाठी राखीव, की तुम्ही दररोज एक पाच पाच मिनिटं जरी एक्स्ट्रा अभ्यास करायचं ठरवलं, आज मी सहा तास पाच मिनिटं अभ्यास केला, उद्या सहा तास दहा मिनिटं अभ्यास केला, परवा सहा तास वीस मिनिटं किंवा पंधरा मिनिटं, असा जरी अभ्यास केला तर पूर्ण एप्रिल महिन्यात तुम्ही सहा पासून आठ तासावर येऊ शकता किंवा सहा पासून सात तासावर येऊ शकता. माणसाला सवय लागायला वेळ लागतो. जसं आपण एखादा प्राणी जर आणला, त्याला त्याला जेव्हा आपण रोज सांगतो तुझं नाव हे, तेव्हा त्याला कळतं की त्याला त्याला सवय होते की मला हे नाव घेत आहे म्हणजे हे माझं माझं नाव आहे, है ना. तर प्रत्येकाला सवय लागायला एक वेळ द्यावा लागतो. जर मी त्याला म्हटलं तुझं नाव हे, एक तास लक्षात ठेव, तुला एक तासानंतर हाक मारणार, तू लगेच आलाच पाहिजे, असं होत नाही. ठीक आहे, तर वेळ द्या स्वतःला. टाइम टेबल सहा तासावरनं सात तास आणि सात तासावरनं आठ तास पर्यंत करा. मे महिन्यामध्ये तुम्ही आठ तासाच्या टाइम टेबलवर पोहोचाल. टाइम टेबल फॉलो करण्याचा प्रयत्न करा, थोडं टाइमपास बंद करा. ओके, आठ तासाचा अभ्यास खूप आहे. तुम्हाला Ground ला जायचंय, कुठे जायचंय, किती वाजता जायचं आहे, किती वाजता उठायचंय, किती वाजता झोपायचंय, हे सर्वस्व तुमच्यावर आहे. मी दिलेलं एक टाइम टेबल आहे. टाइम टेबल कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आता पुन्हा सांगते, एकाने कमेंट केली होती, मॅडम आठ तास अभ्यास जॉबवर आहे, अभ्यास कसा करावा? तर मित्रा, आठ तास जॉब, त्यानंतर सात तास झोप, पंधरा तास इथेच गेले, चोवीस तासामधनं पंधरा तास गेले, तुमच्याकडे नऊ तास आहे. त्या नऊ तासामध्ये तुम्ही सहा तास कसेही काढू शकता. आता मला माहित नाही की तुमचं Ground किती वेळ आहे, तुम्ही Ground करताय का नाही. आता जर तुम्ही Ground करत असाल तर दोन तास Ground करा, उरले सात तास, एक तास तुम्ही तुमच्या इतर कामांसाठी द्या, कारण आपल्याला करायचं आहे म्हटल्यानंतर कॉम्प्रोमाइज करायला लागतं. सात तास इतरांना झोप आहे, तुम्ही सहा तास झोप घ्या. आठ तास जॉब आहे तर कट टू कट आठ तासाचा जॉब कोणाला भेटत नाही. हा, मध्ये मध्ये काही ना काही ब्रेक असतोच, त्या ब्रेक मध्ये सुद्धा तुम्हाला अर्धा अर्धा तासाचा जर अभ्यास करायला जमलं तर वेल अँड गुड. हा ना, प्रत्येक लोक म्हणजे बाकीचे जे घरी आहेत किंवा जे फक्त अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ते ते तर एकदा बसले की दीड तासानंतर उठणार. पण आता तुम्ही जे कामावर जाताय तर तुमच्या काय टायमिंग आहे, काम किती वाजता चालू होतंय, किती वाजता संपतंय, यायला जायला किती वेळ लागतोय, फ्रेश व्हायला किती वेळ लागतोय, या सगळ्या गोष्टींचा एकदा आढावा घ्या. आणि सहा तास काढत असाल तर काढा, नाही काही तर चार तास तरी काढाच. हम्म त्यानंतर जर तुम्ही फ्रेशर असाल तर जॉब करून भरती होणं खूपच इम्पॉसिबल आहे. आता I am possible वालं नाही. जर तुम्ही पहिल्यांदा भरती देताय, आठ तास जॉब करताय तर आता भरती होणार नाही, तुम्हाला आता तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही. पण जर का तुम्ही आधी एक दोन मार्काने राहिलात किंवा तुमचा आधी अभ्यास झालेला आहे, थोडंफार माहिती आहे, मग अशा विद्यार्थ्यांनी एक पाच चार ते पाच तास अभ्यास केला तरी काहीतरी होऊ शकतं. पण माझं म्हणणं आहे की जर आठ तासाच्या जॉबच्या ऐवजी कुठेतरी पार्ट टाइम जॉब केला, आता प्रत्येकाची स्थिती परिस्थिती वेगळी असते, त्यामुळे मी म्हणणार नाही जॉब सोड मित्र आणि घरात बस, मैत्रीण जरी असेल तरी बाई जॉब सोड आणि घरात बस. परिस्थितीनुसार आठ तासाच्या ऐवजी चार तास जर कुठे जॉब भेटत असेल, चार पाच किंवा सहा तास, तर तो करा.
कारण की शेवटी स्वप्न पण पूर्ण करायचं आहे, परिस्थिती पण पाहायची आहे. तारेवरची कसरत असली तरीही आपल्याला त्याच्यामध्ये सिद्ध करून दाखवायचं आहे आणि त्या तारेवर आपल्याला तोल जाता कामा नये. तुमच्याच ठिकाणी मी सुद्धा होते किंवा आहे असं म्हणू शकता, तर काही हरकत नाही, स्वप्न पूर्ण होतं हा ना. त्यासाठी विश्रांती पण लागते, त्यासाठी मेहनत लागते, जिद्द लागते, चिकाटी लागते. मग प्रत्येक गोष्टीत खचून जाऊ नका, दिलेलं टाइम टेबल व्यवस्थित पहा. जॉबवाल्यांना अजून जर काही वाटलं तर तुम्ही ऑफिस नंबरवर कॉल करून माझ्याशी बोलू शकता. तुमचा ऑफिसचा टाइम टेबल काय आहे मला एकदा सांगू शकता, ठीक आहे. त्याच्यामुळे तुमच्यासोबत tikkar marathi कायम राहील. अजून काय कशावर व्हिडिओ बनवायचा आहे ते सांगा आणि प्लीज ट्राय करा की दररोज एक पाच मिनिटं अभ्यास मी एक्स्ट्रा करेल तरच तुम्ही सहा तासावर आठ तासावर पोहोचाल. आठ तासाच्या वर अभ्यास करू नका. पोलीस भरतीची परीक्षा आपण देतोय, आठ तासाचा अभ्यास खूप आहे, खूप. चार विषय आहेत आपल्याकडे, करंट अफेअरचा धरला तर पाचवा होतो, करंट अफेअरचा अभ्यास लवकर होऊ शकतो. टाइम टेबल आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा आणि नक्की शेअर करा. भेटूयात अजून अशाच एक धमाकेदार व्हिडिओ सोबत. तुम्हाला जर एखादा टॉपिक पाहिजे असेल तरी सांगू शकता, ठीक आहे. आज थांबते. सगळ्यांना ऑल the best. सगळे be happy, be positive, be confident. ज्या गोष्टी आवडतायत त्याही करायच्या आहेत आणि ज्या गोष्टी नाही आवडत आहेत त्या देखील करायच्या आहेत. तराजू आहे, तराजूत वजन समान पाहिजे हा ना, समान असेल तरच मार तरच माणूस जिंकतो. अति करायचं नाही, अति कमी देखील करायचं नाही, मध्य करायचं. मध्याला नेहमी सुवर्णमध्य याचसाठी म्हणतात, कारण की जास्त पण नाही आणि कमी पण नाही. मीडियम जर असलं तर सगळ्या गोष्टी तराजूप्रमाणे एक लेवलला येतात आणि सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिळतात. ठीक आहे, एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.